कोल्हापूर ते पुणे या मार्गावर आज वंदेभारत रेल्वेची चाचणी. हुबळी आणि कोल्हापूर दोन्ही ठिकाणाहून रेल्वे सुरू होणार. बहुचर्चित हुबळी मिरज कोल्हापूर मिरज पुणे वंदेभारत पंधरा सप्टेंबरपासून सुरू होत आहे. आज कोल्हापूर ते मिरज आणि मिरज ते पुणे या मार्गावर या वंदेभारत रेल्वेची चाचणी घेण्यात आली. यावेळी मिरज जंक्शनमध्ये D R M Indu Dubey, A D M R M Brijesh Kumar Singh, senior D M E Deepak Khot, senior D M E Vijaysinh Daras, station master D T Tandale, मध्य रेल्वे मुंबई क्षेत्रीय सल्लागार समिती सदस्य सुकुमार पाटील यांच्यासहित रेल्वे अधिकारी, कर्मचारी आणि प्रवासी उपस्थित होते. यापूर्वी हुबळी ते मिरज आणि मिरज ते कोल्हापूर आणि परत कोल्हापूर ते मिरज आणि मिरज ते पुणे या मार्गावर वंदेभारत रेल्वे सुरू होणार होती. मात्र कोल्हापूरमधून थेट ही रेल्वे सेवा सुरू करावी अशी प्रवाशांची मागणी होती. प्रवाशांची मागणी मान्य झाली असून आठवड्यातून तीन वेळा हुबळी ते पुणे आणि तीन वेळेला कोल्हापूर ते पुणे अशी वंदेभारत रेल्वे धावणार आहे.
कित्येक वर्षापासून म्हणजे साधारण दोन वर्षापूर्वीपासून या भागातील लोकांची वंदे भारतसाठीची जी मागणी होती त्याची आज चाचणी मिर- कोल्हापूर मिरज पुणे या मार्गावर होत आहे. परवा दिवशी हुबळी ते मिरज या मार्गावर चाचणी यशस्वी झालेली आहे. तसेच या मार्गाची आज चाचणी होईल. यानंतर या भागातील लोकांना एक चांगली सुविधा मिळेल, जलद सुविधा मिळेल. मिरज ते पुणे पूर्वी साधारण साडेसहा ते सात तासामध्ये अ, गाडी जात होत्या, त्या आता ह्या सव्वा चार तासामध्ये पोहोचेल. त्यामुळे साधारण दोन तासाचा बचत होईल. त्याचबरोबर याचा जो प्रवास आहे तो अत्यंत सुखकर आहे. आता आपल्याला म्हणजे परदेशी असणाऱ्या ट्रेनच्या संदर्भातली जी आहे त्याच पद्धतीनं आपल्या भारताचे भारत मेक इन इंडियामधली ही ट्रेन असून या ट्रेनद्वारे प्रवास करणाऱ्या लोकांची जी फील आहे तो अत्यंत चांगला आहे. लोकांना एक चांगली सुविधा मिळत आहे. त्यामध्ये आता पूर्वी जे सुरुवातीला डिक्लेअर करण्यात आलं की हुबळी मिरज कोल्हापूर पुन्हा मिरज पुणे अशी जी होती, त्याऐवजी आता त्यामध्ये आपण अकरा तारखेला रेल्वे मंत्र्यांना पाठवून यामध्ये बदल करायला अ, सांगितलं. त्याप्रमाणे रेल्वे बोर्डाकडून बदल झालेला आहे आणि त्याप्रमाणे हुबळी ते पुणे तीन दिवस आणि हुबळी ते कोल्हापूर ते पुणे तीन दिवस असे आठवड्यातून सहा दिवस ही गाडी जाणार आहे. त्यापैकी तीन दिवस कोल्हापूरपासून सुटेल आणि तीन दिवस हुबळीपासून सुटेल.
अच्छी एक सुविधा मिल रही है यहाँ मिरज, सांगली इस क्षेत्र के यात्रियों के लिए. तो आशा है कि गाड़ी को अच्छी तरह से लोग इस्तेमाल करेंगे और इसकी पेट्रोनेज अच्छी होगी, ताकि और जो डिमांड है कि और गाड़ियां बढ़ाई जाएं और वंदे भारत चले, तो जितनी अच्छी इसमें टिकट बिक्री होगी उसी उतने ही अच्छे तरीके से आगे की जो डिमांड है वो मजबूत होगी और गाड़ियां मिलेंगी, सुविधाएं बढ़ेंगी. तो पहले तो मैं सभी क्षेत्रवासियों को बहुत ज्यादा उनको शुभकामना देना चाहती हूँ और एक अच्छा उनके लिए एक ये अच्छी सुविधा मिल रही है, तो सब लोग इसको अच्छी तरह से इस्तेमाल करें, बस ये हमारी शुभकामना है.